महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं नाव आणि भारतीय राजकारणामधील एक जुनं व्यक्तिमत्व म्हणजे आधारवड शरदचंद्रजी पवार यांचं नाव या ठिकाणी घेतलं जातं. आणि शरद पवारांच्या मनामध्ये काय चाललंय, त्यांचा पुढला डाव काय असतो हे त्यांच्या ह्या कानाचं ह्या कानाला कळत नाही असंही बोललं जातं. आणि शरद पवार एक मुरलेले राजकारणी आहेत. शरदचंद्रजी पवार एक असा व्यक्तिमत्व आहे, ते एक असे व्यक्ती आहेत त्या व्यक्तीने राजकारणामध्ये आपलं असं वजन ठेवलंय, त्यामुळं ते स्वतःचा पक्षसुद्धा वाचवू शकले नाही. हे शोकांतिका आहे. आणि एक स्वयंघोषित जाणता राजा, जाणता राजा हे पदवी ही लोकांनी दिली पाहिजे, पण जाणता राजा हे पदवी स्वतःहून स्वतःला बहाल ज्या व्यक्तीने केलंय ते म्हणजे पवार साहेब. तुम्हाला याहून अजून काही सांगायचं असेल तर मी एवढं सांगेन, महाराष्ट्राच्या राजकारणामधील भीष्म पितामह, ते पण स्वयंघोषित मुठभर लोकांनी दिलेली उपाधी. बघा, या पवारांनी आतापर्यंत राजकारण केलंय, कपटनीती असेल, फोडाफोडी असेल, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे राजकारणातील प्रत्येक डाव, प्रत्येक तांडव रचून सगळ्या गोष्टी करून ते आज इथपर्यंत येऊन पोहोचलेत, म्हणजे एक मुठभर पक्ष घेऊन ते आज समाधानी आहे. मग यानंतर जे बघा त्यांनी एक असं पवार साहेब शांत असतील, पवार हे शांत आहेत असं कधी होईल का? कधी होणार नाही, कारण त्याच्या स्वभावातच ती गोष्ट नाही. मग जरांगे पाटलाच्या माध्यमातून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला जे त्यांनी हवा दिली आणि आपली पोळी त्यावेळेस भाजून घेतली लोकसभेला, मग त्यावेळेस असं बोललं गेलं की पवार साहेब कधी कुणाचा गेम करतील, पवार साहेब कधी कुणाला गाडीत घालतील हे कळणार नाही. हे बघा, यांचीच सगळी चाय बिस्कुटवाले मीडिया, यांचीच सगळी यंत्रणा, जे सध्या प्रिंट मीडिया असेल किंवा सोशल मीडिया असेल, ते फक्त त्यांचीच वाहवा. काय झालं पवारांमुळे झालं, काय केलं पवार साहेबांनी केलं, कुठलं काय झालं तर डाव आहे, कुठलं काय झालं तर ते त्यांची खेळी आहे. जर याच गोष्टी देवेंद्र फडणवीसांनी केल्या तर ते कपट असतं, ते ब्राह्मणवाद असतं, ते अण्णाजी पंत असतात, ते टरबुजे असतात, ते कायन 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 कायन, म्हणजे यांच्या मनामध्ये ह्या गोष्टी घातल्या गेल्या आहेत ब्राह्मणांच्या विरोधामध्ये. कारण संभाजी ब्रिगेड नावाची यांनी एक सोबतची राष्ट्रवादीला एक जोडधंदा म्हणून, बघा शेतीला जसा जोडधंदा असतो शेळीपालन कुक्कुटपालनाचं, असंच एक राष्ट्रवादीला जोडधंदा म्हणून एक जोड पक्ष म्हणून त्यांनी संभाजी ब्रिगेड काढला होता आणि त्यामध्ये फक्त नेरेटिव्ह सेट करायचं काम तिथून होत होतं. मग जरांगे पाटलाच्या मागणीला त्यांनी हवा दिली आणि ते आंदोलन त्यांनी एक राजकीय करून टाकलं होतं. त्यामध्ये जरांगेंची इच्छा असो नसो, त्यांना तसं त्यांना त्यांच्या विचारांना त्या आंदोलनाला जी हवा त्यांनी दिली होती शरद पवारांनी, पण तेच हवेचं वारं फिरवायला एक देवेंद्र नावाचा फडणवीस अजूनही महाराष्ट्रामध्ये आहे ते ते विसरले होते. आता विधानसभेला मोठ्या मोठ्या नेत्याचं न ऐकणारे जरांगे पाटील, जरांगे पाटलांच्या पाठीमागं पूर्ण मंत्रिमंडळ त्यावेळेस सराटीला यायचं, पूर्ण मंत्रिमंडळ त्यामुळे सांगायचं उपोषण सोडा सोडा सोडा, ते कधी झालं नाही. जरांगे पाटलांचं क्रेज आताही आहे, हे फक्त दाखवलं जात नाही मीडियावरती. कारण काय, हे मीडिया जोपर्यंत शरद पवारांची गरज होती तोपर्यंत पाटलाच्या पाठीमागं लावले होते. आता पाटलाची भूमिका ही शरद पवारांच्या विरोधामध्ये आहे, मग त्यावेळेस जरांगे पाटलांच्या उपोषणाला ही मीडिया जात नाही. याचं कारण फक्त एवढंच आहे, कारण त्यांना शरद पवारांची ऑर्डर नाही आली. बघा, मग याच्या माध्यमातून मोठ्या मोठ्या नेत्यांचं न ऐकणारे जरांगे पाटील एका धसांच्या एका भेटीमध्ये एका बोलण्याने उपोषण सोडतात, ही लहान गोष्ट नाही. कारण हा सगळा डाव आहे, हे सगळं वारं आहे, हे वारं हे देवाभाऊनं फिरवलंय. कारण suresh dhas हे मुळात भाजपचे आणि त्यांचं नेतृत्व हे devendra fadnvis आहे. मग त्यांनी धसांनी आतापर्यंत कधीही पाटलावरती आरोप नाही केला. त्यांनी सभेतून सुद्धा सांगितलं होतं बीडमधील की हे बाबा म्हणजे जरांगे पाटलांनी आमचं ऐकलं, जरांगे पाटलांनी आमचं ऐकलं आणि ते विधानसभेला शांत होते म्हणून आमचं भागलं, हे म्हणणारे धसच होते. कधीही आरक्षणाला विरोध न करणारे, जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध न करणारे आणि देवेंद्र फडणवीसावरती त्यांच्या विरोधामध्ये न बोलू देणारे हे सुरेश धसच होते. आणि बघा, मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की पाटलांची ही थोडीशी भाषा वेगळी होती बोलण्यामध्ये, पण यावेळेस जरांगे पाटलांनी फडणवीसावरती बोलणं टाळलं. याचा अर्थ devendra fadnvis हे 100% नाही 101% यशस्वी झाले हे वारं फिरवण्यामध्ये आणि ठाकरे पवार यांची जिरवण्यामध्ये.
आता जरांगे पाटलांचं आणि सुरेश धसांचं जे कॉम्बिनेशन ठरलं गेलं त्यामध्ये हेच चाय बिस्कुटवाले काय बोलायचे की आता मराठ्याचा नेता आला suresh dhas. पण मित्रांनो, हे असं नाहीच. मराठ्यांचं नेतृत्व हे जरांगे पाटीलच आहेत हे धसांनी वारंवार सांगितलंय. धसांनी फक्त एक अशी भूमिका घेतली जे मराठ्यांचा जे एक सेट होता, माइंड सेट, तो विरोधामध्ये केला होता भाजपच्या, तो त्यांनी फिरवून पहिलं सरकार सरळ आणून ठेवलेला आहे. फक्त या ठिकाणी गेम झाला कुणाचा, जे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसचे काही बाळगुंड होते या ठिकाणी, ते लोक फक्त ह्या आंदोलनापासून दूर गेले. पण जो पारंपरिक लोक आहेत आणि ज्या लोकांना खरंच आरक्षण पाहिजे ते लोक आजही पाटलांच्या पाठीमागं, धसांच्या पाठीमागं आणि देवाभाऊंच्या पाठीमागं हे आहेतच. बघा, कालची एक मी व्हिडिओ बघितला होता, काही लोकांनी म्हटलं की 1994 मध्ये शरद पवारांनी मराठा आरक्षणावरती दरोडा टाकलाय. दरोडा दरोडा. आता दरोडा किती टाकलाय 1994 मध्ये, 1994ला. आणि तो दरोडा काही प्रमाणामध्ये न मागणी करता काढायचा प्रयत्न हे देवाभाऊने केलाय आणि तो आताही होणार आहे याची गॅरंटी धसाने दिलेली आहे. मग एकूणच या ठिकाणी बघा, देवाभाऊनं यावेळेस जे काही सगळे चक्र फिरवले, काय गोष्टी हलवल्या, त्या खूप संयमानं आणि खूप आतून विचार करून प्रत्येक पाऊल त्यांनी फुकू फुकू टाकला होता. कारण काय, हे सेन्सिटिव्ह मुद्दा होता, त्यामध्ये ओबीसी मराठा असा वाद सुद्धा त्या ठिकाणी पेटू शकला असता. पण अशा कुठल्याही गोष्टी न करता ओबीसी आणि मराठा हे प्रकरण त्यांनी अतिशय चाणाक्ष बुद्धीनं, अतिशय कटाक्षानं हे हाताळलंय. आणि त्याचाच रिझल्ट म्हणजे काल धसांच्या फक्त एका वाक्यानुसार, एका आश्वासनानं आपलं जरांगे पाटलांनी उपोषण आपलं सोडलं. मस्साजोग येथील सरपंचाची जी हत्या झाली होती त्यामध्ये सुद्धा, कारण तो एक भाजपचा कार्यकर्ता होता, बूथ प्रमुख होता, आणि त्या गोष्टी सुद्धा कधीही ते बॅकफुटला न टाकता ते सुद्धा समाजासमोर आणलं, मानलं गेलं. त्यावेळेस सुद्धा फडणवीस साहेब हे धसांच्या पाठीमागे हे खंबीरपणे होते. ज्या काही गोष्टी आहेत ते डॉक्युमेंटली आणि कोर्टाच्या गोष्टी असतात त्याविषयी वेगळा, पण त्यावेळेस सुद्धा फडणवीस हे धसांच्या पाठीमागे हे खंबीर होते. कारण मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातील एक पक्षप्रमुख म्हणून त्यांनी एक या झटक्यामध्ये धसांना वठणीवर आणलं असतं, पण तसं न करता ते शांतपणे त्यांना सहकार्य करत गेले. तुम्ही आतापर्यंत पाहू शकता, तुम्ही बघून घ्या एक वेळेस की प्रत्येक गोष्टीला ज्या गोष्टी धसांनी मागणी केली ती पूर्ण करायचं कामही देवाभाऊने केले होते. मग हे बीडचं प्रकरण आणि आरक्षणाचं प्रकरण ह्या दोन्ही गोष्टी काही वेगळ्या नाहीत.
आता ह्या गोष्टीकडे थोडासा लोकांचा ओढ हा कमी झाला आहे. लोकांची जरा विचार करण्याची पद्धत जी आहे बीडविषयी थोडी कमी झाली आहे. कारण काय, त्यावेळेस सराटी येथे आंदोलन चालू होतं, उपोषण चालू होतं, पण याकडे पूर्णपणे फोकस असावा यासाठी धसाने परत ही भूमिका बजावली. आणि याच्या माध्यमातून एक गोष्ट मात्र खरी आहे, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणूक आहे मनपाच्या, जिल्हा परिषदच्या, ह्या निवडणुकीसाठी जरांगे फॅक्टर, ओबीसी फॅक्टर, हे काही जे काही फॅक्टर महाराष्ट्रामध्ये आहेत, जे काही जातीय समीकरणं आहेत, हे जातीय समीकरणं बरोबर दिमाकानं डोक्यानं डोकं लावून हे 100% देवाभाऊनं हे आपलेसं करून घेतलंय. जरांगे पाटलांना सुद्धा आशा आहे, कारण ज्या चार मागण्या केल्या होत्या त्या चारही मागण्या देवेंद्र फडणवीसांनी धसाच्या मार्फत ह्या मान्य केल्यात, म्हणून जरांगेंनी हे उपोषण सोडलंय. जरांगे दूधखुळे नाहीत उपोषण सोडायला, कारण काय, धसांनी तो विश्वास आणून दिलाय. तो विश्वास नवी मुंबईला वाशीमध्ये शिंदे साहेबांनी दिला होता आणि त्यामुळंच हे आंदोलन तुर्तास मागं आलंय, बॅकफुटला आलंय. याचा अर्थ जरांगे हारले, भिले हे असं काही नाही. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून लोक थोडंसं हवा देतात, जरांगे हारले, जरांगेने गबाळ गुंडाळलं, गाशा गुंडाळला. हे फक्त दोन समाजामध्ये परत ठिणगी पडायची कामं आहेत. कारण मित्रांनो, तिथं जे ग्राउंडचा रिपोर्ट आहे तो ग्राउंड रिपोर्ट हा खूप वेगळा आहे. तो रिपोर्ट बघून शरद पवारांना, उद्धव ठाकरेला रात्री झोपसुद्धा येत नसेल. हा विषय एका आंदोलनाचा नाही, हा विषय आहे 6 कोटी मराठ्यांचा आणि 3-3.5 कोटी ओबीसी बांधवांचा. लहान विषय नाही, कारण विषय खूप हार्ड आहे. त्यामुळं तर सगळं काही हे चाललेलं आहे. आणि हे जे आंदोलन थांबवणं किंवा त्याचे जे प्रकरण चालू आहे, ह्या सर्वांमध्ये एकूणच या सर्व गोष्टीमध्ये जी कडी बांधून ठेवलेली आहे, ही कडी बांधण्यामध्ये, ही घडी बांधण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना 100% यश आलंय. ही गोष्ट या ठिकाणी नाकारता येत नाही. भलेही शरद पवार चाणक्य असतील स्वयंघोषित, पण लोकांनी उपाधी दिलेले devendra fadnvis हे कर्तव्यदक्ष चाणाक्ष असे चाणक्य हे महाराष्ट्राला मिळालेत, एवढी गोष्ट मात्र 100% खरी आहे. मग तुमचं आता या विषयावरती नेमकं मत काय असणार आहे, की जी सध्याची भूमिका चाललेली आहे, सध्या जे वातावरण चाललंय या विषयाचे, हे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आणि देवाभाऊने सगळं वारं कसं फिरवलंय आणि ठाकरे पवारांचं कसं झटक्यात जिरवलंय हे पण तुम्ही नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओ शेअर करत चला आणि चॅनल सबस्क्राईब करून साईड बेल आयकॉन दाबा, कारण तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन ही येऊन जाईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपले विचार मांडणारे लोक खूप कमी आहेत आणि चाय बिस्कुटवाले खूप आहेत. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.